2004 पासून भारतीय भाषा अंतर्गत ज्या भाषा प्राचीन आहेत त्यांना अभिजात भाषांचा दर्जा मिळावा आणि त्यानंतर अभिजात भाषांच्या जतनासाठी तिथं केंद्राकडनं जास्तीत जास्त अनुदान देऊन त्या भाषा जतन कराव्या यासाठी अभिजात भाषा असा एक संदर्भ आपण राज्यघटनेच्या अनुषंगाने स्टार्ट केला होता. तर त्याच अंतर्गत या आजच्या दिवशी आपल्या असणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळानं एक डिसिजन घेतलाय, तो म्हणजेच काय, जिथं प्रयत्न खूप काही वर्षांपासून चालू होता मराठीला अभिजात भाषाचा दर्जा देण्याचा, तर तो अभिजात भाषाचा दर्जा आता या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्याला मिळताना दिसतोय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होतोय आणि हा अभिजात भाषेचा दर्जा हा फक्त मराठीलाच नाही दिला मंत्रिमंडळानं पारित करत असताना, त्यासोबत pali, aasami, prakrut आणि bangali या सुद्धा भाषा त्याच्यासोबतच ऍड केलेल्या आहेत. म्हणजेच काय लक्षात घ्यायचं, टोटल 5 भाषांना अभिजात भाषांचा दर्जा दिलाय. याच्या अगोदर 6 भाषा होत्या ज्याच्यामध्ये आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला होता. ते म्हणजे कोणते, तर तामिळ असेल, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या भाषा ऑलरेडी काय केलेल्या होत्या, अभिजात भाषांच्या दर्जाच्या अंतर्गत आपल्याला मांडताना दिसतात. बरं, आता या अभिजात भाषांचा मापदंड काय असेल, कोणते क्रायटेरिया असतात अभिजात भाषा दर्जा देण्यासाठी, तर ती भाषा प्राचीन असली पाहिजे, त्याचं साहित्य श्रेष्ठ असलं पाहिजे आणि त्या भाषेचं वय हे 1,500 ते 2,500 वर्षांचं असलं पाहिजे, म्हणजे भाषा प्राचीन असली पाहिजे. भाषेला स्वतःचं स्वयंभूपण त्या ठिकाणी असलं पाहिजे, म्हणजे भाषाला स्वतःचं वैशिष्ट्य, स्वतःचे असणारे कॅरेक्टरिस्टिक्स त्या ठिकाणी असले पाहिजेत आणि प्राचीन भाषा आणि तिचं आधुनिक रूप यांचा गाभा कायम असला पाहिजे. म्हणजे जुनी प्राचीन भाषेचे रेफरन्स आणि आत्ताचा त्याचा असणारा रेफरन्स हे थोडंसं इक्वल असले पाहिजेत, मगच त्याला अभिजात भाषेचा दर्जा दिला जाऊ शकतो. आणि आपल्या मराठीबद्दल बघितलं तर सगळ्यात महत्वाची समिती लक्षात घ्यायची, प्राध्यापक रंगनाथ पठारे या समितीची स्थापना झाली होती अभिजात भाषेसाठी. मग आत्ता याला दर्जा देत असताना कोणकोणते रेफरन्सेस वापरले प्राचीन भाषा आहे दाखवण्यासाठी, मग लक्षात घ्यायचं याचे पुरावे आपल्याला 12व्या आणि 13व्या शतकापासून आपल्याला आढळतात. मग इथं लीळा चरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू यासारख्या ग्रंथाचा आधार यामध्ये घेतला जातो आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मराठीला देताना दिसतात, हे लक्षात घ्यायचं. याच्यामुळे फायदा काय होतो, याच्यामुळे मराठीच्या असणाऱ्या बोलीचा अभ्यास, संशोधन आणि साहित्य संग्रह करणं हे वाढताना दिसेल आपल्याला. सोबतच भारतातल्या सर्व जवळपास 450 असणाऱ्या विद्यापीठांमध्ये मराठी शिकण्याची संधी मिळू शकते आणि प्राचीन ग्रंथ हा अनुवादित करणं हे त्याच्यासोबतच आपल्याला मिळेल. आणि महाराष्ट्रातील सर्व किती 12,000 ग्रंथालयांना सशक्त करण्याचा रेफरन्स सुद्धा या ठिकाणी मांडला जाऊ शकतो.